Vishwa24 News, हर्पल आपके साथ.
कार्यक्रम आखलेला आहे. त्याच जोडीला मी केंद्र सरकारला आव्हान देत आहे, ईडीला ताब्यात घेऊन या राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक भला पहाटे तुम्ही त्यांना घेऊन गेलात. 30 वर्षापूर्वीची केस, इतकं वर्ष झोपला होता तुम्ही. महाविकास आघाडी कोणत्याही परिस्थितीमध्ये पडत नाही म्हणल्यावर ईडी लावा, सीबीआय लावा, काही करून सरकार पाडण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने चालवलेला आहे. त्याचाही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध करतो. काही करा, महाविकास आघाडी पडू शकणार नाही. जनतेने त्यांना सांगितलं 5 वर्ष कारभार करा. अशा पद्धतीचा अवलंब या देशामध्ये निर्माण करून केंद्र विरुद्ध राज्य असा नवीन संघर्ष या देशामध्ये निर्माण होत आहे. सरकारी या आयोगाने तुम्हाला सांगितलं, केंद्र तुमचेच आकडे आम्हाला सांगतात 32 कोटी माणसं दारिद्र्यामध्ये गेलेले आहेत. तुमचेच आकडे आम्हाला सांगतात या 3 वर्षामध्ये 25,000 युवक आत्महत्या केले, त्याच्यामध्ये 9,000 कामगार आहेत. नुसतं शेतकऱ्याच्या आत्महत्या होईना तर कामगाराच्या व्हायला सुरू झाले, तरुणाचे व्हायला सुरुवात झाले. लखनौमध्ये ऐन निवडणुकीमध्ये 40 वर्षाचा चपलाचा व्यवसाय करणारा माणूस मोबाईल समोर 28 तारखेला देशभर 28 29 देशभर या सर्व प्रश्नावर आणि जे 4 काळे कायदे तुम्ही 44 कायद्याचं 4 कायद्यामध्ये रूपांतर केलात, त्याचं 48 तासाचा संप 50 कोटी लोक करणार आहेत. आणि या शहरामध्ये 28 तारखेला 1 लाख लोक येतील अशी तयारी, सीटूची तयारी चालू आहे. पुन्हा एकदा केंद्र सरकारचा निषेध करतो आणि या ठिकाणी आम्ही निषेधाच्या घोषणा द्या, चला घोषणा द्या निषेध. बंगालच्या लोकांना एक सावली मिळाली, एक आधार मिळाला, जगण्याचं साधन मिळालं. अशा मनरेगामध्ये यावर्षी 73,000 कोटी, किती मोठं कपात या ठिकाणी झालेलं आहे, तुम्ही लक्षात घ्या. इतकंच नाही, 40 कोटी लोकांचं अन्नधान्य काढून घेण्याचा प्रयत्न या केंद्र सरकारने केलेला आहे.
प्रमुख मागणी.
अरे, तुम्ही सांगता आम्ही 60 लाख नोकऱ्या देऊ, या 3 वर्षामध्ये 12
सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ। सरकार की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। भाजप सरकार की म्हणून पाडा. अरे आवाज दो! शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळालाच पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.